जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे दिव्यांग बांधवांचा मार्गदर्शन मेळावा संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील आदिवासी सांस्कृतिक भवन येथे राष्ट्रीय अपंग विकास महासंघ, महाराष्ट्र राज्य, जिल्हाशाखा नंदुरबारच्या वतीने प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुख्यत नंदुरबार जिल्हा हा अतिदुर्गम भागात असल्याने तळागाळातील दिव्यांग बांधवांपर्यंत शासनाच्या विविध कल्याणकारी शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचत नाही, म्हणून जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महासंघाच्या वतीने तळागाळातील लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम करीत आहे. त्यात शासकीय योजनेची माहिती देणे, बचत गट स्थापन करणे, अपंग प्रमाणपत्र युडीआयडी कार्ड काढण्यासाठी मदत करणे या बाबतीत मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून शोषित पीडित वंचित लोकांना शासनाचा लाभ मिळवून मुख्य प्रवाहात आणणे, तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र वाटप करण्यात आले. विशेषतः मार्गदर्शक शिवाजीराव मोरे राज्य उपाध्यक्ष, तसेच धुळे येथील गजेंद्र कानडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला राजा कुवर जिल्हाध्यक्ष, अजय परदेशी, विनोद पगार, अरविंद शिंदे, प्रदीप बागुल, संतोष मराठे, कुवरसिंग पराडके, सलीम शेख, सौ अर्चना पाटील, सुनीता कुवर, सारंगी पावरा व नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तळोदा येथे दिव्यांग बांधवांसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्व दिव्यांग बांधवांना विविध योजनांचं मार्गदर्शन, बचत गट, रोजगाराच्या संधी या सर्व सांगण्यात आल्या आणि त्याचा लाभ त्यांनी घेण्याचा प्रयत्न करावा. त्यांना जी अडचण असेल ती अडचण सोडवण्यासाठी मी माझ्या सर्व दिव्यांग बांधवांच्या सोबत आहे. कुठली का अडचण असेल ना, त्यांनी मला सांगावं, मी त्यांच्यासाठी सतत तयार आहे. आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आयोजित झाला. त्यासाठी तळोदा टीम, बाबूसाहेब, संतोष भाऊ मराठे, नंतर पगारे सर व त्यांचे सहकारी आणि माझे सर्व नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांच्या नियुक्ती केलेल्या आहेत आणि त्यांनी चांगलं काम करावं या अपेक्षेने मी त्यांना शुभेच्छा देत आहे आणि या जिल्ह्यात नावलौकिक मिळावं. आजपर्यंत नंदुरबार जिल्हा महाराष्ट्रात नंबर वन आहे आपल्या दिव्यांग बांधवांच्या कामासाठी. तर अशाच प्रकारे हे कार्य सतत सुरू राहावं अशी माझी सर्वांना सदिच्छा आणि अभिनंदन, शुभेच्छा.